sharad pawar देशाच्या राजकारणातलं एक मोठं नाव. महाराष्ट्रच नव्हे तर देशात घडणाऱ्या प्रत्येक महत्त्वाच्या घटनेबद्दल पवारांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष असतं. राज्याच्या राजकारणात शरद पवार या नावाचा खरा दबदबा होता तो 90च्या दशकात. काँग्रेस पक्ष त्यावेळी सत्तेवर होता. 1995च्या अगोदर शिवसेना आणि भाजपचं सरकार कधीच राज्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे विरोधात राहणारा कुठलाही नेता शरद पवारांना शिंगावर घ्यायला 10 वेळा आधी विचार करायचा. थोडक्यात पवारांशी वाकड्यात जाणं म्हणजे स्वतःचं राजकीय अस्तित्व धोक्यात आणणं. पण ही मोठी रिस्क पहिल्यांदा घेतली ती तत्कालीन विरोधी पक्ष नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी. राजकारणात जर आपल्याला मोठं व्हायचं असेल तर आपला शत्रूही तितकाच मोठा असला पाहिजे. म्हणून 1993 मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर मुंडेंनी शरद पवारांवर थेट दाऊदशी संबंध असल्याचे गंभीर आरोप केले होते. या संदर्भानं अधिक चौकशीसाठी मुंडेंनी RAW या गुप्तचर संस्थेची मदत घेतली होती. राज्याच्या इतिहासात प्रथमच अशा प्रकारे RAWची मदत तपासासाठी घेण्यात आली होती. gopinath mundeंकडे त्यावेळी शरद पवारांविरोधात नेमके काय पुरावे होते? पवारांशी थेट संघर्ष करून मुंडेंनी त्यांची सत्ता कशी घालवली? मुंडेंनी पवारांवर केलेल्या आरोपांचं पुढे नेमकं काय झालं? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. तुम्ही जर आतापर्यंत आमच्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर हा किस्सा आहे 1990चा. 90च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप युती संपूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरली होती, परंतु त्यांना विधानसभेवर भगवा फडकवता आला नाही. त्यानंतर विरोधी बाकावर बसून सत्ताधारी काँग्रेस नेत्यांना नामोहरम करण्यासाठी gopinath mundeंनी जोरदार सुरुवात केली. दरम्यान डिसेंबर 1992 मध्ये बाबरी मस्जिद पडली आणि पुढे देशभरात हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. महाराष्ट्र विझवायला पवारांना दिल्लीतून मुख्यमंत्री पदाची सूत्र देऊन महाराष्ट्रात पाठवण्यात आलं. पवारांनी दंगल नियंत्रणासाठी सर्व प्रयत्नही केले, पण पुढे मार्च 1993ला मुंबई साखळी बॉम्बस्फोटानं हादरली. पण महाराष्ट्र खऱ्या अर्थाने थबकला तो गोपीनाथराव मुंडे यांच्या आरोपानंतर. तत्कालीन विरोधी पक्षनेते म्हणून gopinath munde यांनी काँग्रेसला चांगलंच धाऱ्यावर धरलं, पण मुंबई हल्ल्याचा मुख्य सूत्रधार असलेल्या अंडरवर्ल्ड डॉन dawood Ibrahim आणि तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री sharad pawar यांचे संबंध असल्याचा मोठा गौप्यस्फोट त्यावेळी मुंडेंनी केला. शरद पवारांनीच दाऊदला दुबईला पळून जाण्यात मदत केली असा आरोप देखील मुंडेंनी त्यावेळी केला होता आणि त्यामुळं राज्यातलं राजकारण चांगलंच तापलं होतं. पवारांवर असे गंभीर आरोप करताना मुंडेंनी महानगर टेलिकॉमचा माहितीचा आधार घेतला होता.
27 एप्रिल ते 19 जून 1992 या दरम्यान सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळातल्या 12 कार्यालयामधून दुबईतल्या वेगवेगळ्या फोन नंबरवर 113 वेळा फोन करण्यात आले होते. हे सर्व फोन कार्यालयीन वेळेत म्हणजे सकाळी 11 ते सायंकाळी 6 या वेळेत केले गेले. दुबईमधील स्थानिक हॉटेल्स, इमारती याशिवाय काही लोकल सेवा इथे हे कॉल्स करण्यात आले होते. त्याचबरोबर या संपर्क करणाऱ्या व्यक्ती शरद पवारांशी संबंधित असल्याचा आरोप त्यावेळी गोपीनाथराव मुंडे यांनी केला होता. पुढे 1995च्या विधानसभा निवडणुकीत मुंडेंनी प्रचाराचा हाच मुख्य मुद्दा केला आणि राजकीय पक्ष आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी याचा संबंध जोडत गोपीनाथराव मुंडे यांनी प्रचार सभा आणि संपूर्ण निवडणूक गाजवून सोडली. शरद पवारांचा विरोधक अशी प्रतिमा तयार केलेल्या मुंडेंनी शिवनेरी ते शिवतीर्थ अशी संघर्ष यात्रा काढली आणि संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. सत्ताधारी काँग्रेसची चांगलीच कोंडी झाली. सोबतच शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं आणि शरद पवार आणि त्यांच्या निकटवर्तीयांचे दहशतवादाशी असलेले संबंध आम्ही उघड करू असं त्या सरकारनं त्यावेळी त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितलं. त्याचाच फायदा होऊन 1995ला युतीचं सरकार स्थापन झालं. या युती सरकारमध्ये गोपीनाथराव मुंडे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. स्वतःकडं गृह खातं आल्यानंतर त्यांनी दिलेल्या वचनाप्रमाणे या प्रकरणाचा तपास जो आहे तो सुरूच ठेवला. तपासानंतर उघड झालेल्या यादीमध्ये अनेक पवार समर्थकांची नावे होती. यामध्ये पद्मसिंह पाटील, अरुणा मेहता, जावेद खान, अजित पवार यांसारख्या अनेकांचा समावेश होता. त्यामुळे दाऊद कनेक्शनशी पुन्हा एकदा शरद पवारांचं नाव जोडलं गेलं. गोपीनाथराव मुंडेंना विरोधकांनी हे क्रमांक उघड करण्याची सुद्धा मागणी केली होती, पण त्यावेळी तपास आणि गुप्ततेचे कारण देत हे नंबर उघड करण्यात आलेले नव्हते. यासाठी गुप्तहेर खातं आणि रॉला सुद्धा पत्रव्यवहार करून मुंडेंनी तपास करण्यास सांगितलं होतं. RAW research and analysis wing अर्थात संशोधन आणि विश्लेषण विभाग ही भारताची प्राथमिक विदेशी गुप्तचर संस्था आहे. राज्याच्या इतिहासात प्रथमच अशा प्रकारे रॉची मदत घेण्यात आलेली होती ती तपासासाठी. या प्रचंड गाजलेल्या प्रकरणामुळे विरोधकांनी मुंडेंवर देखील मोठ्या प्रमाणावर टीका केली होती. मुंडेंनी केलेले हे आरोप राजकीय आकसापोटी आहेत, त्यामुळे सर्व आरोप खोटे आहेत असं म्हणत विरोधकांनी सर्व आरोप फेटाळून लावले होते. मंत्र्यांनी राज्याची व्यवस्था सांभाळायची असते, स्वतःच्या कार्यालयाची नाही. पवारांचे निकटवर्तीय पद्मसिंह पाटील यांनी मुंडेवर या पद्धतीची टीका केली होती. तर अरुण मेहता यांनी खुलं आव्हान दिलं की मुंडेंनी केलेले आरोप सिद्ध झाले तर मी राजकारण सोडतो, नाहीतर मुंडेंनी राजकीय संन्यास घ्यावा. पण तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि शरद पवारांचे जवळचे संबंध होते. शरद पवारांविरोधात जाहीर भूमिका घेऊन गोपीनाथराव मुंडे एकटे पडले. त्यानंतर त्यांनी आपल्या राजकारणाची पद्धत हळूहळू बदलली. पुढे मुंडेंना पवारांशी जुळवून घ्यावं लागलं. महाराष्ट्रात सहकार रुजवण्यासाठी त्यांना शरद पवारांचा सल्ला वेळोवेळी घ्यावा लागला आणि दाऊद प्रकरणात शरद पवारांवरील आरोपही मागे पडले.
sharad pawar यांच्यावर असाही आरोप केला जातो की दाऊद इब्राहिमने सरेंडर करण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी भूमिका न घेतल्यानं त्यावेळी कोणतीही कृती होऊ शकली नाही. शरद पवारांवर कितीही गंभीर आरोप झाले तरी ते इतकी वर्ष देशाच्या राजकारणात सक्रिय आहेत. असं असलं तरी त्यांचं दाऊद कनेक्शन आणि टेलिफोन प्रकरण आजही वेगवेगळ्या निमित्ताने पुन्हा पुन्हा लोकांसमोर येत राहतं. दाऊदचा मुद्दा आला की संशयाच्या नजरा आजही पवारांकडेच वळतात. गोपीनाथराव मुंडे आणि शरद पवारांचं जितकं राजकीय वैर होतं तितकीच राजकीय नैतिकता देखील होती. त्यामुळेच गोपीनाथराव मुंडेंच्या निधनानंतर शरद पवारांनी आपला उमेदवार पोटनिवडणुकीत दिला नाही. याला पवारांचा राजकीय संस्कारच म्हणावा लागेल. पण आपल्याला पहिल्यांदा धारेवर धरणारा नेता म्हणून स्वतः शरद पवारांना देखील गोपीनाथराव मुंडेंची आठवण आल्या वाचून राहत नाही. sharad pawar किंवा त्यांच्या निकटवर्तीयांचे दाऊदशी खरंच संबंध होते का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.